अंजनगाव स्टॉपपासून आपलं साऱ्यालाच माहीत आहे स्वामी समर्थाचं मंदिर, स्वामी समर्थ केंद्र या ठिकाणी आहे. अरे झाला ना तितंबा, हां घटनास्थळी म्हटलं सध्या पोलीस बी आले आहेत. तर स्वामी समर्थाच्या मंदिरात रात्री एक खळबळजनक घटना उघडकीस आल्याच्यानं साऱ्या भाविक भक्तात संतापाची लाट पसरली आहे. म्हटलं भाऊ आपलं आराध्य आहे paratwada शहरातले लय लोक स्वामी समर्थाच्या मंदिरात रेग्युलर दर्शनासाठी जात असतात. तर रातच्या पोटात म्हणते या ठिकाणी काही आले म्हणते चोट्टे आणि या ठिकाणची पेटी फोडून कितीतरी रुपयाचा आवाज तेनं लांबवल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. हा हेच ती पेटी आहे. किती मोठा पैसा असते त्यात, किती मोठा दानधर्म, फक्त चिल्लर चिल्लर ठेवल्या, बाकी ज्या ठोकळी नोटा आहेत ना साराच्या सारं घेऊन तो चोट्टा पसार झाल्याच्यानं लय मोठी खळबळून बसली. हा बा हेच ती पेटी आहे. आता सी सी टी व्ही त्याचा शोध घेणं चालू आहे. आता सी सी टी व्ही ते काय सापडणार आहे हो भाऊ, तोंडाले पूर्ण अंग झाकून येतात ते. तर मला सकून सकून सागरदा फोन आलता डांगे, त्यांनी सांगितलं प्रवीण भाऊ म्हणे असंच झालं. तसाच गेलो मी, जाऊन पाहतो राजे हो राजे हो बाबा या चोट्टेले राजे येणं देवा धर्माचे ठिकाणं बी सोडले नाहीत ना. तर त्या ठिकाणी जे काही भाविक भक्तात जशी जशी बातमी पसरली भाविक भक्त त्या ठिकाणी गेले पाहिले. विशेष म्हणजे घटनास्थळी आता पोलीस कर्मचारी बी आले असून घटनेचा पंचनामा करणं चालू आहे. म्हटलं भाऊ सांगा काय झालं तर.
मी इथला सेवेकरी आहे. मी रोज सकाळी येतो इथे आणि एक आज सकाळ साडेसहा वाजता आलो. साडेसहा वाजता आमचे पात्रे काका असतात, त्यांनी असं असं सांगितलं की बा असंच झालं. मी आत गेलो. आत गेल्यानंतर पाहिलं तर ते एक त्यांनी सांगितलं असं असं हे झालं म्हणून. तिथे मी कुलूप वगैरे पाहिलं, ते कापलेलं होतं. तर मग मी मी ते अमोल आमचे हे आहेत सेवेकरी अमोल भाऊ म्हणून, त्यांना फोन केला. त्याच्यानंतर रुपेश भाऊला फोन केला. त्याच्यानंतर किशोर दादा आहेत त्यांना फोन केला. मग ते सर्वजण मंडळी आलेत. नंतर पोलीस स्टेशनवाले आलेत. तर आता ते त्यांची कारवाई वगैरे चालू आहे. तर ते आमच्या पात्रे काकांनी सांगितलं असं असं होत झालं म्हणून. मग मी प्रत्येकाला फोन केला. तर ते मागच्या वेळेस जशी सेम चोरी झाली तशीच आता सेम सेम चोरी झाली.
ब बरं भाऊ, अंदाजे किती रुपये देणगी जमा होते या ठिकाणी असं?
जवळपास आम्ही आता आठवड्याच्या आठवड्या काढत आहे, तर दहा ते बारा हजार जवळपास होते.
हां बरं, आणखीन काही एखादा नग दागिना काही गेला का आपलं असं?
नाही, दागिना नव्हताच आहे.
श्रीयंत्र गेलं.
एक श्रीयंत्र म्हणजे एक सोन याचं असतं ते
एक श्रीयंत्र आहे.
हम्म.
पितळचं वगैरे समथिंग असं असतं अष्टधातू
अष्टधातूचे श्रीयंत्र आहे.
हम्म.
चांदीच्या छोट्या पादुका आहे, ज्या छोट्या आत्ता आल्या होत्या.
आणि छोट्या पादुका आपल्या चांदीच्या त्या गेल्या.
लयच बाजिंद काम केलं राजू यानं तर.
म्हणजे आता ते आहेच भाऊ, चोरांचं तसंच काम आहे.
मागच्या बारी नेलं सर्व, मागच्या बारी नेलं नेलं.
या बापू या,
मागच्या वेळेस दीड एक लाखाची चोरी केली त्यांना.
बोला
क्षेत्र नेलं कमीत कमी सत्तर ऐंशी हजार रुपयाचं, पादुका होत्या चाळीस पन्नास हजाराच्या, कमीत कमी सव्वा लाख रुपये कॅश होती.
हां. अरे बापरे.
हो.
आणि चोरीचा प्रकार सेम आहे.
हां.
चोरीचा प्रकार सेम आहे.
आरीचे पत्ते साहेब, ते छोटे छोटे आरीचे पत्ते आणतात, ते कापून घेऊन जातात.
हं. हं.
बरं,
तोंडाला बांधून येते, त्याच्यामुळे तो ओळखू येत नाही कोण आहे काय आहे. तर
हो ना.
आता यावेळेस कसं बगर चप्पलचा गेला तो आता.
कॅमेऱ्यामध्ये दिसते, परंतु त्याचं एक्झॅक्ट तो दिसत नाही कसा आहे तो.
हां. हो ना, आता चोरीचं काम म्हटलं की तोंड गिंड लपून दिसायला नाही पाहिजे.
चोरून म्हणते भाऊ आता ते काय चांगलंच काम आहे.
आणि काय सोपी.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार, paratwada.